हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण श्रावण महिन्यासाठी मोकळी सळसळीत आणि खूप सुंदर अशी खिचडी पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी मोकळी सळसळीत आपली खिचडी तयार होत आहे. खूप छान आणि चवीला पण एक नंबरच अशी. हे बघा, बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील, ज्या की अगदी घरातील साहित्यात आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवल्या आहेत. मैत्रिणींनो, बघू शकता आपण साबुदाणा बटाट्याची खिचडी जी की अगदी मोकळी सळसळीत झाली आहे. <clears throat> बघा किती सुंदर झाली आहे. त्यासाठी मी बघा साबुदाणा रात्रीच भिजवला होता, म्हणजे छान असा आपला मऊ बघू शकता किती छान भिजला गेला आहे आपला साबुदाणा. हिरवी मिरची घेतली आहे आणि एक बटाटा उकडून बारीक चिरून घेतला आहे मी. प्रथम आपण पॅनमध्ये तूप टाकलं आहे, त्यामध्ये हिरवी मिरची टाकली आहे. हिरवी मिरची छान तडतडून द्यायची, म्हणजे छान त्याचा स्वाद लागतो तिखटसर. त्यानंतर आपण जो साबुदाणा आहे तो सुट्टा करून घेतला आहे, तो टाकायचा आहे. आणि शेंगदाण्याचा कूट मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे आणि एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, म्हणजे आपली खिचडी आहे ती मोकळी सळसळीत होईल. हे बघा अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल मैत्रिणींनो कशी बनवायची आहे. त्यानंतर जो उकडलेला बटाटा आहे मी एक तोळ घातला आहे. खूप छान बटा साबुदाणा बटाट्याची खिचडी लागते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. मोकळी सळसळीत होते. साबुदाणा शक्यतो रात्रीच भिजवायचा. जरी तुमचा सा सकाळी रात्री भिजवायचा विसरला तरी तुम्ही सकाळी लवकर उठल्या उठल्या गरम पाणी त्यामध्ये टाकलं ना तर साबुदाणा आपला लवकर भिजतो. आपण पाच मिनिटासाठी मध्यम गॅसवर छान झाकून ठेवली होती खिचडी. बघा किती बघा मोकळी सळसळीत झाली आहे, अजिबात चिकट नाही आणि चव पण एकदम चांगली आहे. श्रावण महिन्यामध्ये बऱ्यापैकी उपवास असतात, मग ह्या उपवासामध्ये शक्यतो खिचडी खातात, सावा वरवी चालत नाही सोमवारच्या उपवासाला वगैरे. मग तुम्ही अशा प्रकारे खिचडी करू शकता. लहान मुलांना तर खिचडी म्हणजे एकदम आवडीचाच विषय आहे. मग त्यांच्यासाठी तुम्ही अशी मऊ लुसलुशीत आणि मोकळी खिचडी बनवू शकता. हे बघा किती सुंदर झाली आहे मोकळी सळसळीत आणि बटाट्याने तर खूपच छान चव आली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर मिरची बारीक करून तुम्ही मिरचीची पेस्ट टाकली तरी चालेल, पण आमच्याकडे अशी चिरलेली मिरचीच टाकतात, त्यामुळे मी चिरलेल्या मिरचीचं साबुदाणा बटाट्याची खिचडी बनवली आहे. एकदम अप्रतिम श्रावण महिना स्पेशल साबुदाणा खिचडी, जी की अगदी मोकळी सळसळीत झाली आहे. बघू शकता आपण किती सुंदर, अगदी खायला एकदम अप्रतिम भन्नाट. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि छान छान पदार्थ खा, छान छान राहा. आणि रेसिपी जरा जरी आवडली तर एक लाईक करा, शेअर करा. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. Bye bye.